Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ इंग्लिश मीडियम शाळेचा बेकायदेशीर कारभार उघड, शिक्षण विभागाची कारवाईस टाळाटाळ. मनसे विद्यार्थी सेनेचा आवाज. जिल्हा परिषद शिक्षण अधिकाऱ्यांची प्रतिक्रियाही घेतली. नेर तालुक्यातील नवाबपूर येथील Elegant I F English medium school विरोधात बेकायदेशीर बांधकाम, आर टी ई नियमांचे उल्लंघन आणि अनियमित शैक्षणिक व्यवस्थांबाबत जोरदार आवाज उठवण्यात आलाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेने विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अभिजित नानवटकर यांनी शाळेच्या मनमानी कारभाराविरोधात मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यवतमाळ यांच्याकडे अधिकृत तक्रार दाखल केली असून शाळेची मान्यता तात्काळ रद्द करण्याची मागणी केली आहे. नानवटकर यांनी आपल्या तक्रारीत नमूद केले की शाळेने केलेल्या पर्यायी इमारत व वर्गरचना आर टी ई कायद्यानुसार आवश्यक असलेल्या भौतिक सुविधांची व सुरक्षा मापदंडांची पूर्णपणे पायमल्ली केली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणाबरोबरच त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनेही गंभीर धोका निर्माण झाला आहे. या प्रकरणात शिक्षण विभागाने काय पावली उचलली या संदर्भात महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या प्रतिनिधीने जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षणाधिकारी मिश्रा साहेब यांची मुलाखत घेतली. त्यांनी सांगितले की तक्रारीची चौकशी सुरू असून लवकरच संबंधित शाळेविरुद्ध आवश्यक ती कारवाई केली जाईल. मात्र प्रत्यक्षात अद्याप ठोस कारवाई झाल्याचे चित्र नाही. त्यामुळे प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. नानवटकर यांनी म्हटले की जर शिक्षण विभागाने वेळीच कारवाई न केल्यास विद्यार्थी सेना रस्त्यावर उतरून आंदोलन करेल आणि विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी संघर्ष करेल. या पार्श्वभूमीवर पालकवर्गामध्ये देखील चिंता व असंतोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करून योग्य ती कारवाई करावी अशी मागणी सर्वत्र होत आहे. प्रमोद मेटांगे, प्रतिनिधी, महाराष्ट्र क्रांती न्यूज, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.